वंदे मातरम करता थोडी थोडकीने 31 आंदोलनं ही त्या ठिकाणी अंबादासजींनी केली आणि संभाजीनगरच्या नामांतराकरता देखील त्यांनी अनेक आंदोलनं केलं. मला आनंद आहे की आमच्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आमचं सरकार आल्यानंतर छत्रपती संभाजीनगर हे नामकरण आम्ही केलं. नाही उद्धवजी, नाही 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 एक एक असं नाही, एक मिनिट एक मिनिट, नाही नाही सांगतो, नाही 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 एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, अरे मला बोलू द्या.
दोन्ही बाजूला दादा साक्षीदार आहेत. आता आपण मुख्यमंत्री सांगतील.
जे जे खरं आहे ते सांगतो की उद्धवजी तुमचं नाही नाही तुमच्याकडचं ज्यावेळेस बहुमत संपलं आणि बहुमत दाखवा असं पत्र ज्यावेळेस तुम्हाला राज्यपालांनी दिलं त्यानंतर तुम्ही जी कॅबिनेट घेतली, हा त्यावेळी जी तुम्ही मंत्री ती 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 बैठकही इलिगल होती. अशा प्रकारे राज्यपालांनी आपल्याला पत्र दिल्यानंतर बहुमत नसताना अशी बैठक घेता येत. चला तरी तथापि तुम्ही म्हणजे असं तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, पण याला उशिरा आलेलं शहाणपण म्हणतात. त्यामुळे जाता जाता तुम्ही पण त्यानंतर ज्यावेळी पूर्ण बहुमत आम्ही सिद्ध केलं ते बहुमत सिद्ध करून छत्रपती संभाजीनगरचा प्रस्ताव आम्ही मंजूर केला आणि तो केंद्र सरकारने देखील मंजूर केला. पण पुन्हा मी याच्यावर येतो की यातलं महत्त्वाचं आहे की याकरता आपण अनेक आंदोलनं केली हे महत्त्वाचं आहे. म्हणजे सगळ्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे, खरं म्हणजे तर यात सर्वात मोठं कॉन्ट्रीब्युशन हे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं आहे. कारण त्या संभाजीनगरच्या पहिल्या सभेमध्ये महापौर निवडून आल्यानंतर त्यांनी त्यावेळी घोषित केलं होतं की आजपासून याला संभाजीनगर हे नाव देण्यात येत आहे. त्यामुळे त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे. त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे आपण एक महत्त्वाचं काम या ठिकाणी या संदर्भात केलं आहे. तुम्ही समाजशास्त्रामध्ये MAची तिसरी पदवी घेतलेली आहे, म्हणजे दुसरी योगामध्ये, तिसरी समाजशास्त्रामध्ये. पण विधी शाखेचे मात्र 2च वर्ष तुम्ही पूर्ण केले. तिसरं केलं असतं तर तुम्ही देखील वकिलांच्या रांगेमध्ये बसू शकला असतात. हा, पण अजूनही तुम्ही करू शकता, म्हणजे एकच वर्ष राहिलं आणि तुम्ही तसे हुशार आहात. त्यामुळे एक वकील म्हणून मला असं वाटतं की तुम्ही वकिली पूर्ण करावी आणि निश्चितपणे हे काम करावं. तर मूळ यांचा पिंड हा अतिशय धार्मिक आहे. भागवत सप्ताह असेल, कावड यात्रा असेल, गणपती अथर्वशीर्ष पठण असेल, नवरात्र उत्सव असतील, यात सातत्याने आघाडीवर असलेले अंबादासजी हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. विरोधी पक्षनेता म्हणूनही अनेक प्रश्नांना त्यांनी वाचा फोडली.
आणि आपल्याला माहिती आहे की शेवटी लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचं, विरोधी पक्षनेतेपदाचं एक अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व आहे. मी देखील काही काळ विरोधी पक्षनेता राहिलो आणि मी खालच्या सभागृहात सांगितलं की माझा तर जीवनातला जास्त काळ हा विरोधी पक्षात गेला आहे. म्हणजे माझी PhD विरोधी पक्षात कसं काम करायचं याच्यावर आहे. हे तर मी गेल्या 10 वर्षात शिकलो, शासनात कसं काम करायचं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे एक विरोधी पक्षनेता म्हणून एक आपली प्रतिमा, आपलं नाव तयार करण्याचं काम अंबादासजींनी केलं. अनेक प्रश्नांवर कधी आक्रमक भूमिका घेत, कधी गौप्यस्फोट करत त्यांनी आपल्या परीनं या पदाला जो न्याय देता येईल तो न्याय देण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणूनच म्हणजे मी जसं म्हणालो की या टर्मचं त्यांचं आता हा निरोप समारंभ आहे, पण आपल्या शुभेच्छा आहेत, त्यांनी पुन्हा या सभागृहात यावं, आल्यानंतर त्याच पदावर असावं असं काही नाही. मी असं म्हटल्यावर हे म्हणतील पळवापळवी करतात म्हणून उद्धवजी. आता उद्धवजी 29 पर्यंत तर काही स्कोप नाही. ऐका, 29 पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. 29 तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल, म्हणजे त्याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने करू, पण आम्हाला तिकडे जायचा स्कोप हा काही या ठिकाणी उरलेला नाही. पण मला असं वाटतं की मी अंबादासजी कुठे असले तरी त्यांचा मूळ आत्मा हिंदुत्ववादी, त्याच्यामुळे मला हा विश्वास आहे की आजही आणि भविष्यातही हा जो काही विचार आहे हा विचार ते सोडणार नाहीत. त्या विचाराच्या दिशेनंच सातत्याने ते या ठिकाणी काम करत राहतील. आता खरं म्हणजे पुढचे विरोधी पक्षनेते कोण असा प्रश्न देखील निर्माण होईल. आता तुम्ही सोडवाल तो प्रश्न, म्हणजे तुम्ही जे सांगाल ते आम्ही करू, काही अडचण नाही आहे. म्हणजे
त्यानंतर दादांना देऊ ना, कोणाला द्यायचं?
नाही, असं आहे की दोन्हीकडचा जो काही आहे, आता इथे काय आहे की इथे हे सभापती ठरवतील ते होईल आणि खाली अध्यक्ष ठरवतील ते होईल.
त्याच्यानंतर उद्धव साहेबांना देतो.
त्यामुळे जे तुम्ही ठरवाल आम्हाला ते मान्य असेल, सभापतींना मान्य असेल तर सभापती मान्य करतील. खाली पण आम्हाला मान्यच आहे तुम्ही जे म्हणाले ते, पण अध्यक्षांना ज्यावेळेस मान्य होईल त्यावेळी त्याचा निर्णय हा त्या ठिकाणी देखील होईल. नाही, शेवटी अध्यक्ष आणि सभापती वरच्या स्थानावर बसले आहेत, आपण सगळे त्यांच्यापेक्षा खाली बसलेलो आहोत, त्यामुळे त्यांचा निर्णय अंतिम असतो आणि तो आपल्या सगळ्यांना मान्यच करावा लागतो. आणि लोकशाहीचा संकेत आहे, मुख्यमंत्री किती मोठा असला तरी अध्यक्षांनी किंवा सभापतींनी सांगितलं तर ते ऐकावंच आपल्याला लागतं.
<laughs> पण आता जरी या ठिकाणी विरोधी पक्षनेतेपदाची टर्म आपली किंवा vidhan parishad ची टर्म आपली संपत असली तरी मला असं वाटतं की मोठी कारकीर्द अजून राजकारणातली आपली आहे, त्यामुळे मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि भविष्यातही या सभागृहात, खालच्या सभागृहात, अजून कुठल्या सभागृहात जिथे संधी मिळेल त्या ठिकाणी आपण जरूर यावं आणि लोकहिताकरता जी काही कामं या ठिकाणी करता येतील ते आपण करावी. मी निश्चितपणे असं म्हणेन की या सभागृहातले आपले एक उत्तम सहकारी म्हणून अंबादासजींनी जे काही काम केलेलं आहे त्या कामाबद्दल मी त्यांचा गौरव या ठिकाणी करतो आणि त्यांना पुढच्या आयुष्याकरता शुभेच्छा देतो.
माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार.
माननीय सभापती महोदय, महाराष्ट्र vidhan parishad चे सदस्य
आलो, 15 मिनिटात बैठक संपवून परत येतो.
आणि विरोधी पक्षनेते श्री ambadas danve यांचा vidhan parishad सदस्यत्वाचा काळ हा ऑगस्ट 2025ला संपतोय आणि vidhan parishad चे विरोधी पक्षनेता म्हणून त्यांचे हे शेवटचं अधिवेशन आहे आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांना आज सभागृहाच्या वतीनं निरोप देण्यात येतोय आणि आत्ताच विधिमंडळाचे नेते यांना त्यांनी मुख्यमंत्र्यांनी आपले विचार दानवे साहेबांच्या संदर्भामध्ये मांडलेले. मी माझ्या वतीनं देखील, महायुतीच्या सरकारच्या वतीनं देखील त्यांनी सुरुवातीच्या कालावधीमध्ये vidhan parishad सदस्य म्हणून तसेच ऑगस्ट 2022 पासून विरोधी पक्षनेता म्हणून केलेल्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त करतो आणि त्यांचं सुरुवातीलाच मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या या पुढच्या राजकीय सामाजिक कारकिर्दीला देखील मी मनापासून शुभेच्छा देतो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.